मित्रांनो, रोज रात्री गॅस ओट्यावर ठेवा ही वस्तू, वाईट गोष्टींचा प्रभाव घरावर पडणार नाही. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला एक अशी वस्तू सांगणार आहे जी साधी, सरळ, सोपी वस्तू आहे, जी आपण रात्री जर आपल्या गॅस ओट्यावर, गॅसच्या शेजारी, आजूबाजूला, मागे पुढे कुठेही जिथे जागा असेल तिथे ठेवली तर आपल्या घरावर राहू केतूचा वास, नकारात्मकतेचा वास आणि वाईट शक्तींचा प्रभाव आपल्या घरावर पडणार नाही. मित्रांनो, रात्री राहू केतू, वाईट शक्ती आणि नकारात्मकतेचा प्रभाव हा वाढलेला असतो. यासाठीच आपल्या घरात जेव्हा स्वयंपाक होतो, लोकांचे जेवणं होतात, सगळी साफसफाई होते आणि मग आपण झोपायला जातो, त्यावेळेसच आपल्याला ही वस्तू आपल्या गॅस शेगडीच्या आजूबाजूला जिथे जागा असेल, मागे पुढे कुठेही तुम्ही ठेवू शकतात. आता ही वस्तू कोणती? तर मित्रांनो, ही वस्तू आहे एक ग्लास भर पाणी. हो, स्टीलचा घ्या, तांब्याचा घ्या, काचेचा घ्या, कोणताही ग्लास घ्या, त्यामध्ये शुद्ध पाणी भरून गॅसच्या आजूबाजूला, मागे पुढे जिथे जागा असेल तिथे तुम्ही ठेवून द्या. ठेवल्यानंतर तुम्ही झोपायला जा. सकाळी उठल्यानंतर, अंघोळ वगैरे झाल्यानंतर जेव्हा तुम्ही गॅस लावाल चहा करण्यासाठी, गरम पाणीसाठी, कशासाठीही, जेव्हा पहिल्यांदा सकाळी गॅस आपण लावतो तेव्हा ते लावण्याआधी ते ग्लासभर पाणी घराच्या बाहेर जाऊन फेकायचं आहे. हे रोज करायचं. रोज जी महिला सगळं आवरते, सगळं साफसफाई करते, गॅस ओटा पुसते, तिनेच गॅस ओटा साफसफाई झाल्यानंतर एक ग्लास पाणी ठेवून द्यायचं. सकाळी उठल्यानंतर, अंघोळ वगैरे झाल्यानंतर ते पाणी सगळ्यात आधी पहिले बाहेर फेकायचं आणि मगच गॅस पेटवायचा आणि इतर कामं करायची. याने रात्री येणारी वाईट ऊर्जा, वाईट शक्ती, नकारात्मकतेचा प्रभाव हा त्या पाण्याच्या माध्यमातून पाण्यामध्ये उतरून आपण त्याला रोज सकाळी घराच्या बाहेर फेकत असू. म्हणून हा उपाय करायचा आहे आणि खूप कारगर, खूप शक्तिशाली उपाय आहे. नक्की करा, तुम्हाला लाभ होईल. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.